नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आज आपण जेवणाची चव वाढवणारे मिरचीचे लोणचे पाहणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने हे लोणचे बनवलेले आहे. गेल्या वर्षीचा आंब्याच्या लोणच्याचा जो खार आहे तो खारापासून आज आपण मिरचीचे लोणचे बनवणार आहे. हा खार जो आहे तो फेकून देण्याची माझी इच्छा होत नव्हती, म्हणून मी याच्याचपासून मिरच्या घालून लोणचं बनवलेले आहे. सर्वात प्रथम हिरव्यागार ताज्या ताज्या तिखट मिरच्या मी येथे घेतलेल्या आहे. हव्या तर तुम्ही कमी तिखट जरा पोपटी कलरच्या मिरच्या घेतल्या तरी चालेल. ह्या मिरच्या स्वच्छ पाण्याने धुवून या पद्धतीने कट करून घेतलेल्या आहे. मधोमध मिरची आपल्याला कापून घ्यायची आहे, जेणेकरून सर्व मसाला जो आहे तो मसाला या मिरच्यांमध्ये बसला जाईल आणि हे मिरचीचे लोणचे मग चवीला छान लागते. आता तव्यामध्ये थोडेसे तेल टाकून घेतलेले आहे, त्यामध्ये आपल्याला ह्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत आणि गावरान लसूण मी येथे घेतलेला आहे. आता मीठ येथे टाकलेले नाही, कारण लोणच्याचा जो खार आहे त्या खारामध्येच मीठ भरपूर आहे, त्यामुळे एक हलकेसे दोन मिनिट आपल्याला यावरती झाकण ठेवून घ्यायचे आहे. दोन मिनिटानंतर तुम्ही पाहाल मिरची व लसूण छान वाफळलेला आहे. आता हा आपल्याला पुन्हा एकदा हलकासा हलवून घ्यायचा आहे आणि त्यावरती पुन्हा मी थोडं झाकण ठेवून घेतलेले आहे. हवं तर तुम्ही कच्च्या मिरच्याही येथे वापरू शकता, परंतु मला थोडे अर्जंट होते म्हणून मी ह्या मिरच्या हलक्याशा या पद्धतीने तव्यावरती फ्राय करून घेतलेल्या आहे. मिरच्या थंड झाल्यानंतर आपल्याला ह्या लोणच्याच्या खारामध्ये ह्या टाकून घ्यायच्या आहेत. हे पहा, या पद्धतीने सर्व मिरच्या आपण येथे टाकून घेतलेल्या आहे आणि मस्त एकजीव होईपर्यंत ह्या मस्त हलवून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहाल एकदम छान असे लोणचे आपले येथे तयार झालेले आहे. म्हणजे लोणच्याचा खारी वायाला गेलेला नाही, कारण लोणच्याच्या मसाल्यामध्ये मसाला आपण घरी बनवलेला होता, त्यामुळे भरपूर साहित्य वापरलेले होते आणि एवढे छान मसाला फेकून देण्याची माझी हिंमत होत नव्हती, म्हणून मी या पद्धतीने मिरचीचे लोणचे बनवले आहे.